नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. गेल्या तीन चार दिवसापासून परतीच्या पावसानं पूर्णतः देवळा तालुक्यातील सर्वदूर भाग हा जलमय झालेला आहे. यामुळे या परतीच्या पावसानं पूर्णतः शेती पिकांचं तसेच शेतीला जोड व्यवसाय असतील त्याचं देखील प्रचंड नुकसान या परतीच्या या तीन चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसानं केलेलं आहे. पावसाळ्यात जे कधी नाले वाहिले नव्हते ते देखील या दोन तीन दिवसापासून प्रवाहित झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. जे अतिवृष्टीमुळे जे काही शेतीचे पिकं होते कसं बसं शेतकऱ्यांनी त्यांना वाचवलं होतं, मात्र या दोन तीन दिवस दिवसापासून जो अनपेक्षित पाऊस, परतीचा पाऊस पुन्हा आलेला आहे. यामुळे ते वाचलेले पिके देखील पाण्याखाली गेलेले आहेत. यामुळे कांद्याची रोपं असतील, जे रोपं तयार होण्यावर आले होती कांदा लागवडीसाठी, यांचं तर देखील पूर्णतः नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये काही शेतकऱ्यांचा मका काढून पडलेला होता. हा अनपेक्षित जो पाऊस आला यामुळे मका पीक देखील पावसाखाली किंवा पाण्याखाली भिजलेला आहे आणि काही शेतकऱ्यांचा अद्यापही मक्याचं पीक हे शेतातच उभं आहे, यामुळे त्याचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. याचबरोबर शेतीला जोड व्यवसाय म्हणून ज्यांनी कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला होता, मी आता आलो आहे देवळा तालुक्यातील डोंगरगाव या गावात आणि या गावातील पानसरे कुटुंबियांनी शेतीला जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन हा व्यवसाय सुरू केला होता आणि रात्रीच्या सुमारास प्रचंड पाऊस सुरू झाला आणि या पाऊस पोल्ट्री शेडमध्ये शिरल्याने या ठिकाणी ज्या कोंबड्या होत्या ह्या कोंबड्या जवळपास दोनशे ते अडीचशेच्या आसपास या कोंबड्या पावसाचं पाणी शिरल्यामुळे गुदमरून पडल्या आणि या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून जर बघितलं तर पूर्णतः या पोल्ट्रीमध्ये पाणी शिरलेलं होतं. आता काही अंशी या ठिकाणी पाणी कमी झालेलं असलं तरी मात्र या, या ज्या कोंबड्या आहेत या पूर्णतः भिजलेल्या आहेत, पाण्याने ओल्या झालेल्या आहेत आणि रात्री मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे या ठिकाणी पाणी साचलेलं असल्यामुळे या ठिकाणी त्या कोंबड्यांचं अडीच ते तीन किलो वजनाच्या ज्या कोंबड्या होत्या या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, कुक्कुटपालक व्यावसायिक आहेत. दादा, काय सांगाल, रात्री पाऊस झाला, तुमचं प्रचंड नुकसान या ठिकाणी दिसतंय, काय सांगाल?
आता आता आगामी पाऊस हां अचानक पाऊस झाल्यामुळे रात्रभर पूर्णपणे आम्ही रात्रीचे सुद्धा त्यांची म्हणजे देखभाल केली. रात्री चारी पारून पाणी काढलं आहे, तरी यावर्षी पडदीवरून याच्यावरून त्यावरून पाणी गेल्यामुळे अति प्रचंड नुकसान झालं आहे. जवळजवळ तीन ते तीनशे ते अडीचशे कोंबड्या मेल्या आहे. अजून किती मरतील ते काय सांगता नाही. तसे ते फार्मर जे आहे ते साहेब काय एवीचे एवीची कंपनी आहे, एवीचे माणसं आले, गावातील प्रतिष्ठित काही प्रथम प्रथम भूमीवाले लोक आले, करतील आता काय आपण काय करू शकतो त्याला, काय सांगता येईल त्याच्यात.
किती किलो वजनाच्या या कोंबड्या होत्या?
अडीच किलो काल लिफ्टिंग होणार होती, हो काल जाणार होते, पण पावसामुळे ते थांबलं काही योगायोग.
काल या विक्रीला जाणार.
आता अचानक अचानक झालेला पाऊस आहे तो, त्यांना ते काय गोष्ट करू शकतात, ते मग त्यांच्या तुमच्या माध्यमातून काय होत असेल ते करू शकतात, आम्ही काय सांगू.
कंपनीचे या ठिकाणी प्रतिनिधी पंचनामासाठी आलेले आहेत. रात्रीचा जो पाऊस झाला यामुळे पोल्ट्री शेडमध्ये पाणी शिरलं आणि त्या पाण्यात ह्या ज्या कोंबड्या आहेत जवळपास काल लिफ्टिंग होणार होती, मात्र पावसामुळे ती रद्द झाली आणि पावसाचं पाणी या पोल्ट्री शेडमध्ये शिरल्याने त्या कोंबड्यांचं गुदमरून मृत्यू झालेला आहे. प्रचंड नुकसान या परतीच्या पावसामुळे आपण बघू बघू शकतो सर्वदूर होत आहे. शेती पिकांचं तर प्रचंड नुकसान होत आहे. शेतीला आपण शेतीमध्ये पिकं पिकवतो मात्र त्याला भाव मिळत नाही, म्हणून शेतकरी वर्ग हा इतर व्यवसायाकडे शेतीला जोडधंदा म्हणून बघू लागला, मात्र त्यातही प्रचंड नुकसान या आपण बघू शकतो या माध्यमातून होत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल, शेतीचंही नुकसान होत आहे, शेतीला जोडधंदा म्हणून बाजारभाव वगैरे मिळत नसल्यामुळे शेतकरी जोडधंद्याकडे वळत चालला आहे, मात्र अशा पद्धतीने देखील पावसानं नुकसान केलेलं आहे.
आज या ठिकाणी जो रात्रीचा अवकाळी पाऊस झाला त्या पावसामुळे देवळा तालुक्यातील पूर्व भाग म्हटला तर विशेषतः खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे सर्वच पिकांचं विशेषतः पूर्व भागात कांदा हे मुख्य पीक होतं आमच्या पट्ट्याचं. कांद्याची रोपं टाकली होती उन्हाळा कांद्याची, ती पण पूर्णतः नष्ट झालेली आहेत आणि सतत या पावसामुळे पावसाचं अवकाळी हे संकट शेतकऱ्याला आता न पेलवणार आहे आणि शासनाने सुद्धा कुठेतरी गांभीर्याने याची दखल घेऊन कुठेतरी आता प्रकाश तात्यांनी हा पोल्ट्री व्यवसाय चालू करून एवढं मोठं नुकसान आहे अचानक पावसाने, त्यांना दोन पैसे कुठंतरी पाच पन्नास हजार रुपये या व्यवसायातून कुठेतरी त्यांचं एक मोठं कुटुंब आहे त्याला कुठेतरी उदरनिर्वाहासाठी जोड व्यवसाय म्हणून त्यांनी हा व्यवसाय चालू केलेला होता, पण त्याच्यातही एवढं अवकाळीच्या नुकसानमुळे आता पूर्ण कोंबड्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. कंपनीचे ते ओनर म्हणून वारुळे अण्णासुद्धा इथं तात्काळ हजर झालेले आहेत, पण त्यांनीसुद्धा काही अंशी दखल घेण्याचा निर्णय घेतला. शासनाने सुद्धा कुठेतरी आपले तालुक्याचे तहसीलदार साहेब असतील यांनीसुद्धा पाणी दौरा करून सर्वत्र गावामध्ये कांदा पिकाचं मोठं नुकसान झालं, मकासुद्धा आता काढणीला आलेला मकासुद्धा तोच पण पावसातून काढता येत नाही. अक्षरशः दोन दोन तीन तीन फूट पाणी शेतांमध्ये आत्ताही साचलेलं आहे आणि अजूनही वरुण राजाचं आगमन अशी अवस्था तयार झालेली आहे. कुठेतरी दखल घेऊन आता विमासुद्धा काही अंशी इतर तालुक्यांमध्ये मिळाले पैसे, आमच्या शेजारीसुद्धा मालेगाव तालुक्यात काही अंशी नुकसान भरपाईचे पैसे त्या लोकांच्या खात्यावर पडले, अजून आपल्या तालुक्यात कुणाच्या खात्यावर एक रुपया आलेला नाही. शासनाने सांगितलं एवढे कोटी रुपये अनुदान आम्ही शेतकऱ्यांना देतोय, अजून तालुक्यात कुणाच्याही अकाउंटला पैसे नाही. आणि आत्तासुद्धा आपल्या लोकप्रतिनिधींनी त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाणी दौरे दखल घेऊन कुठेतरी शेतकऱ्याला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
या शेतकऱ्याच्या पोल्ट्रीमध्ये ज्या कंपनीने आपल्या कोंबड्या प्रोव्हाइड केलेल्या होत्या त्याचं पालनपोषण करण्यासाठी शेतकरी या ठिकाणी काम करत होता आणि कालच्या पावसामुळे कोंबड्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. कंपनीचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, रात्रीचा पाऊस झाला, प्रचंड या ठिकाणी कोंबड्या मृत्युमुखी पडलेल्या दिसून येत आहेत. शेतकऱ्याला कशी भरपाई आपल्या कंपनीच्या माध्यमातून मिळू शकते, तुमचं काय नियोजन आहे आणि कशा पद्धतीने याचा पंचनामा वगैरे करण्याचं नियोजन?
आता कंपनीच्या पद्धतीने जर समजा पाहिलं गेलं तर पावसामुळे या कोंबड्या मृत पावलेल्या आहेत आणि त्यांचे ॲक्सिडेंटलमध्ये आपण म्हणजे अपघाती झालं बुवा असं या हिशोबाने आपण त्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी आपण मदत करू कंपनीकडून. E V boiler
कुठल्या अनुषंगाने कशा पद्धतीने मदत होऊ शकते?
कंपनीच्या पॉलिसीप्रमाणे आपण करू.
न निश्चित मदत होईल शेतकरी?
हो हो, शंभर टक्के करू.
निश्चितच कंपनीचे जे प्रतिनिधी म्हणतायत की पावसामुळे म्हणजे अपघाती या कोंबड्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत, यामुळे आम्ही शेतकऱ्याला देखील त्याची झळ पोचू देणार नाहीत. त्याची जी काही कंपनीच्या ज्या पॉलिसी असतील या पॉलिसीमध्ये बसवून या कोंबडींचा पंचनामा करून त्याची भरपाई आम्ही शेतकऱ्याला मिळवून देण्याचं आश्वासन या ठिकाणी कंपनीच्या प्रतिनिधींनी दिलेलं आहे. एका नुकसानीपासून जेमतेम सावरलेला शेतकरी पुन्हा या परतीच्या पावसाच्या नुकसानामुळे पूर्णतः हातबल झालेला आहे. मागे अतिवृष्टी झाली, शासनाने नुकसान भरपाई देण्याचं घोषित केलं, मात्र अद्यापपर्यंत या आपल्या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठलंही अनुदान आलेलं नाही आणि ते अनुदान तात्काळ देऊन परत पुन्हा या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं सर्वत्र नुकसान झालेलं आहे. त्यांचे पंचनामे करून शासनाने तात्काळ भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, डोंगरगाव, देवळा.